अं, काय नाव तुमचं आणि सध्या काय करता आपण?
माझं नाव राजेश भीमराव हजारे.
हं.
अ, मी राहणार मल्हारनगर, धार रोड, परभणी, वार्ड क्रमांक दोन मध्ये राहतो.
काय शिक्षण किती झालं आणि काय काय कर हं.
माझी बारावी झालेली आहे
आणि
आणि मी सध्या कुस्त्या खेळत होतो, तर त्या ते सोडून मी सध्या राजकारणामध्ये आलोय.
काय वाटतंय की राजकारणामध्ये आल्यामुळेच तुम्ही समाजात
सर अ, सर असं वाटतंय की राजकारणामध्ये आल्याच्या की गोरगरिबांची सेवा आणि पहिली गोष्ट आणि रोड आणि नाल्या याच्यासाठी आपण उतरलेलो आहे.
हं.
तर अक्षरशः आमच्या गल्लीमध्ये रोड नाही, नाल्या नाहीत, आमच्या वार्ड क्रमांकामध्ये काहीच नाही आहे.
हं. हं.
सगळी धूळ आहे आणि हेच आहे समजा कचरा वगैरे सगळं सगळं हे आहे. नाल्या वगैरे काहीच नाही झालेले. आ, याच्या आधीच्या नगरसेवकांनी की नुसते यायलेत, आश्वासन द्यायलेत, चाललेत, त्याच्यानंतर याय नंतर येणंही नाही, काहीच नाही, काहीच.
हं. काय वाटतंय हे अ, विरोधक म्हणतात की बाबा आम्ही स- सगळा विकास केला आणि तुम्ही तर नाही म्हणाले.
विरोधक तर आता तर म्हणणारच ना सर. विरोधक आता म्हणणारच म्हणजे त्याला काय तोंड राहिलं नाही.
हं.
जनता बी त्याला हाकलून देत आहे.
हं.
जवळ देखील येऊ देणं झालीत. आजवर म्हणजे कसं झालेलं आहे की इलेक्शन झालं, इलेक्शन सुरू व्हायले की ते लगेच घरापाशी यायले, तर तर पाच वर्ष झालं ते कुठेही दिसले नाहीत, ते आता घरापाशी यायले.
हं. हं. काय काय आतापर्यंत तुम्ही कामं केलेत?
सध्या मी कामं म्हणजे हे केलेली आहेत लोक.
काय सा काही सामाजिक उपक्रम राबवलेत का नागरिकांसाठी भागातल्या?
हो हा, वा- वापरलेले आहेत ना.
काय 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 केलं?
अं, लोकांची सेवा केलेली आहे.
हं.
गोरगरिबांसाठी कॉल आला की बाबा आपल्या इकडे इकडे जायचं, त्यांच्यासाठी गेलेलो आहे.
हं.
हा, दवाखाने आहेत, पोलीस स्टेशन आहे,
दवाखाने असतील.
हं.
हं, हं.
आपलं काही बी बाबा इथं माझ्या नालीचं हे झालेलं आहे तिथं गेलेलो आहे.
हं.
कोणी म्हणलं बाबा की मला हे करायचंय, अं, आपलं लाईट आहे,
हं.
हं, हं.
लाईटचं वायर तुटलेलं आहे, भाऊ इकडे झालेलं आहे, तर लगेच आपण गेलेलो इथं.
मतदारांच्या हाकेला धावून जाता.
हो, जात होता.
काय मानस आहे म्हणजे डोक्यात तुमच्या तुमच्या काय आहे की हा प्रभाव? आता विशेष बाब म्हणजे अशी की हा सगळा मुस्लिम बहुल भाग आहे.
हा,
आ आणि जातीनिहाय तुम्ही सांगड कशी घालणार आहात आणि कशा पद्धतीनं तुमच्या डोक्यातून जे काय असेल ते मानस तुमचा आहे करण्याचं काम ते कसं करणार आहे?
काय नाही, आपल्याला सगळ्या जाती धर्मातला घेऊन चालायचंय आपल्याला.
हं.
असं नाही की काही जातीभेद करायचं नाही आपल्याला, काही करायचं नाही आहे.
हम्म.
सगळ्या समाजाला न्याय द्यायचा आहे, असं करायचं आपल्याला.
हम्म.
अपक्ष म्हणून आपण उभे आहात.
हा, अपक्ष आहेत.
अं, कुठला गट आहे अपक्ष?
आपला ओबीसी मध्ये अ मध्ये आपण ॲटो निशाणी आहे.
अच्छा.
हो,
प्रस्थापित पक्षांसमोर इथं पैशाचा अक्षरशः पाऊस पडत आहे, कसा तग धरणार?
खूप पाऊस पडत आहे. आता जनतेनं पैसा तर घेणारच आहे, मात्र जनतेला की तोंड नाही की नंतर दाखवायला त्याच्यापाशी जायला.
हम्म.
जनतेला तोंड नाही जा जायला की बाबा आता त्याला माहिती आहे की आपण पैसे घेतलेले त्यांच्या पैसे कोण्या तोंडाने जावं म्हणून आपण.
हम्म.
आता राजकारणामध्ये तरुणांना संधी मिळाली, कारण की तुम्ही उमदा आहात, तुम्हाला करण्याची धाडस आहे.
हो सर. हो सर.
काय म्हणणं आहे लोकांचं जेव्हा लोकांना आपण आता बोलताय, भेटताय?
सर स- त्यांना एकच संधी आहे की नवीन चेहरा पाहिजे, की लोकांना माहिती आहे की हे काम करू शकते इकडे म्हणून.
हम्म. हम्म.
हीच संधी आहे लोकांना वाटत आहे की.
हम्म.
आता इतका मोठा प्रभाग आहे, आता तुमचा अनुभव पहिलाच आहे.
हो. हो, पहिलाच आहे.
आता आता दोन ते तीन दिवस राहिले मतदानाला, कशा पद्धतीने प्रचार केला, लोकांमध्ये कन्व्हिन्स कसं केलं,
हो सर.
यंत्रणा कशी बरोबर?
यंत्रणा कशी राबवली?
आमची सगळी मित्र टीम आहे, मित्रांची टीम आहे, भाऊ
हम्म.
हम्म.
बी आहेत, सुदाम भाऊ बी आहेत आमच्यासोबत राहायला.
हम्म.
हा, ते ते डोर टू डोर बी चालवतो आम्ही.
हम्म.
अच्छा
हा, आम्ही काय बाकी दुसरं केलं नाही, आम्ही घरोघरी चालवतो. दुसरे नेते कोणीही जाईना झालेत घरोघरी, ते आम्ही चालवतो.
हम्म.
लोकांना कळाले की बाबा नाही, हे नेते कामाचे आहेत म्हणून.
अच्छा,
हा.
ठाम विश्वास आहे का निवडून याल म्हणून?
हो, विश्वास आहे ना सर.
हां.
विश्वास जनतेवर बी आहे आणि आमच्यावर बी आहे जनतेचा.
हम्म. काय धमक्या वगैरे आल्या का? काय दबाव पाठीमागे ये बाबा?
धमक्या सर, धमक्या असे देणारे किती आहेत माझ्यापाशी, मात्र माझ्यापर्यंत आतापर्यंत धमकी आलेली नाही.
हम्म. हम्म.
अच्छा, विकासाचा अजेंडा घेऊन पुढे येणार.
हा. हो सर.
काय मतदारांना काय आवाहन करणार?
आव्हान हेच करणार की बाबा कोणाही कोणालाही बळी पडू नका तुम्ही. भूथापांना ह्यांना जे काम करते त्यांना मतदान द्या.
हम्म.
जे तुमच्या बेरात्री आर- कधी बी अ, रात्री बेरात्री कधी बी जे येईल ना त्याच्यासाठी तुम्ही या, मतदान द्या त्यांना.
हम्म.
माझं नाव राजेश भीमराव हजारे, मी वार्ड क्रमांक दोन मध्ये आहे. माझी निशाणी आयटो आहे आणि मी ओबीसीतून अ मध्ये सहा नंबरला आहे. जनतेला माझी एकच विनंती आहे की मी तुमच्यासोबत हात जोडतो की ह्यावेळेस सगळं हे करून टाकूता आणि मला निवडून देणे ही संधी द्यावी एकदा. मी तुमची सेवा करण्याची ही संधी द्यावी.
काय नाव तुमचं?
संघमित्रा सदाशिव तुपसुंदरे.
तुमच्या प्रभागात नेमकं काय अडचणी आहेत?
अं, रस्ते, नाली, गटार, अस- अस्वच्छता आहे.
हम्म. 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 महिलांचे काय प्रश्न आहेत का इकडं?
अं, महिला हेच म्हणतात की रस्ते आणि आम्हाला नाल्या वगैरे करून द्या.
हम्म. हम्म.
किती वर्ष झाले आता तुम्ही इकडे?
वीस वर्ष.
वीस वर्षापूर्वी कुठलीच सुविधा नाही अजून आतापर्यंत झालेली नाही.
नाही.
मग तुम्ही तर रोज येत जात असाल, पाहत असाल, मग त्याच्यामुळे आता निवडणूक लढून तुम्ही लोकांच्या समस्या लढव म्हणजे सोडवण्यासाठी तुमचा प्रयत्न आहे का?
हां.
बर, प्रभागातील लोकांशी जेव्हा आता बोललात, काय काय म्हणणं आहे लोकांचं?
काही नाही, त्यांचं फक्त म्हणणं आहे की आम्हाला रस्ते आणि नाल्या करून द्या.
अच्छा
हम्म.
काही नाल्यावर राहतात, मग त्यांचं पण.
आता आता आपण प्रभागात पाहिलं, रोज मजुरी गरीब गोर गरीब आहेत लोक, अनेक योजना ज्या असतात लोकांपर्यंत पोहोचत नाही.
हां.
तुम्ही पाहिलं की वेगवेगळ्या योजना शासनाच्या असतात, त्याच्यासाठी प्रयत्न असेल का आपला की ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा?
हां. हां.
आणि आता महिला प्रतिनिधी म्हणून आपण निवडणूक लढायला, तर त्यामध्ये विशेष करून महिलांना प्राधान्य देण्यासाठी कसा प्रयत्न राहिले? जर निवडून निवडणूक जिंकली आपण तर महिलांच्या याच्यासाठी काम करणार तुम्ही मोठ्या प्रमाणात?
हां, करेन.
बरं, काय सांगाल, काय आव्हान करा?
मला मतदान करा.
बरं, काय निवडणूक निशाणी आपली?
मशीन आहे.
बरं.
अपक्षमध्ये शिलाई मशीन आहे.
काय वाटतंय तुम्हाला या प्रभागामध्ये नेमके काय काय अडचणी आहेत?
या अं, नगरामध्ये अशा अडचणी आहेत की महिलांना सुविधा नाही आहेत, रोड नाहीत, नाल्या नाही आहेत,
हम्म.
आणखी गटार सुद्धा आहे.
हम्म.
आम्हाला असं वाटतं की घंटागाडी पण यायला पाहिजे एरियामध्ये दररोज आणि नाले सफाई व्हायला पाहिजे, साफसफाई असायला पाहिजे नगरमध्ये आमच्या, असं वाटतं आम्हाला.
हम्म. हा. अगोदरच्या नगरसेवकांनी काही काम केले का नाही?
अं, त्यांनी काही सुविधा केलेल्या नाहीत आणखी इथं नगरामध्ये, त्यामुळे आम्हाला आमचा आमचा हक्काचा नगरसेवक पाहिजे इथं एरियामध्ये.
हम्म. मागच्या मागच्या पावसाळ्यामध्ये इतका मोठा पाऊस झाला, घराघरात पाणी शिरलं होतं इकडं.
तेव्हा आमचे सुदाम भाऊ आमच्या सोबत होते आणि त्यांच्यामुळे सगळ्यांना सुविधा भेटलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना जे पाहिजे ते, म्हणजे जो निधी भेटायला पाहिजे होता तो भेटलेला आहे.
हम्म. काय वाटतंय तुम्हाला, सगळे मित्र जर निवडून आल्या त्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलतील?
चेहरा एकदम चांगला स्वच्छ निर्मळ होईल जर संगीताताई नि- निवडून आल्या तर.
हम्म.
<clears throat> संघमित्राताई.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की त्यांनी मशीन, शिलाई मशीनला निवडून द्यावं. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संघमित्राताई सोडवण्याचा प्रयत्न करतील, एवढं आवाहन करते.
धन्यवाद.
धन्यवाद. संघमित्राताई यांना तुम्ही निवडून द्या. त्यांची निशाणी आहे शिलाई मशीन, शिलाई मशीन, शिलाई मशीन.